आपण पाहतोय अजितदादा पवार गटाचे उमेदवार सध्या निवडून आले आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते सध्या आनंद उत्सव साजरा करतायत. फटाके आणि गुलालाची आतिषबाजी इथं आपल्याला पाहायला भेटते. बाईट देतोय कोण? बाईट लाईव्ह चालू आहे.
हे लाईव्ह चाललंय ते बाईट देते का त्यांना पाठीमागं?
बोला बोला, काय सांगचाल आजच्या या दादांच्या निकालाविषयी?
अजितदादांच्या नेतृत्वाखाली नीलकंठेश्वर पॅनलचे आतापर्यंत 12 उमेदवार विजयी झालेले आहेत आणि ही विजयाची घोडदौड 21-0 झाल्याशिवाय राहणार नाही. एकच वादा, एकच वादा, अजित दादा आगे बढ़ो.
अजितदादांची किती सीटं लागली एकूण?
आता 12 आले.
आणि आता अजून 21-0 होणार आहे.
ओके, तर अशा पद्धतीने पाहतोय अजितदादा गटाचे कार्यकर्ते सध्या आनंद साजरा करतायत. 21-0
गावात यायचंय, गावात यायचंय, थांबा.
सध्या आनंद.
सुरक्षासुद्धा पोलिसांनी भरपूर घेतलेली आहे आणि आपण पाहतोय संरक्षण इथं पोलीस प्रशासन सज्ज आहे. कार्यकर्त्यांना सूचना करताना पोलीस प्रशासन. अजितदादांचे कार्यकर्ते आनंद उत्सव साजरा करतात. आपण पाहतोय फटाके वाजवलेत, गुलालांची उधळण होत आहे. अशा पद्धतीने आनंद साजरा बारामतीमध्ये होत आहे. आपण तिकडे पलीकडेही पाहतोय, दुसरा ग्रुप तिकडे आनंद उत्सव साजरा साजरा करत आहे. इथं पण काही लोक आहेत. त्या साईडला दादांचे समर्थक आनंद उत्सव साजरा करत आहेत. दादा विजय झालेत, काय तुम्ही मेहनत घेतली, काय सांगू शकता कार्यकर्ते म्हणून? कार्यकर्ते म्हणून काय सांगचाल?
कार्यकर्ते म्हणून आम्ही गेले 8 दिवस दादांचे विचार, सर्व पॅनलमधले संचालकांचे केलेलं काम प्रत्येक गटात, प्रत्येक घरोघरी आम्ही पोहोचवलं आणि याचं सुंदर असं फळ सुज्ञ सभासद मतदारांनी आम्हाला या आज विजय मिळवून दिला. त्याबद्दल आम्ही सर्व सभासदांचे मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढे आमच्या आता 12 उमेदवार विजय आहेत, राहिलेले बाकी सर्व 21-21 उमेदवार 4 वाजेपर्यंत सर्व विजयी उमेदवार होतील हे आम्ही हे करतो.
दादा चेअरमन झाल्यावर कारखान्याला फायदा होणार?
हो, 100%, 100% निश्चित फायदा होणार दादांच्या चेअरमन झाल्यावर, कारण दादांचे आम्ही ऑलरेडी त्यांचं काम बघितलंय बारामतीकरांनी. त्यांच्याकडे असलेली सगळी स्वच्छता, टापटीपणा आणि सर्व पारदर्शक कारभार हा सर्व आमच्या सभासदांसाठी फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे दादा हे चेअरमन झाले, आम्हाला खूप आनंद आहे.
दादांचे कार्यकर्ते म्हणून कोणती विकास कामे दादांना तुम्ही सांगचाल प्रामुख्याने?
काय केलं पाहिजे दादांनी? काय असं काय आहे का तुमच्या?
नाही नाही, आता विकास काय म्हणलं तर दादांना आम्ही सांगेल आता ह्याच्यात कारखान्यामध्ये ऊस रोपवाटिका चालू करावी, जेणेकरून आमच्या सभासदांना ऊसाचं उत्पन्न वाढवण्यासाठी चांगल्या प्रकारचं बियाणं, चांगल्या प्रकारची रोपे मिळतील. दुसरं आम्ही मेडिक्लेम पद्धत आहेच आमची, जे सभासद लोक आहेत त्यांना कॅशलेस मेडिक्लेम आहे हॉस्पिटलसाठी, ती बी चांगली योजना आहे. पुन्हा माती परीक्षणची लॅब आम्ही आता नवीन ओपन करायला लावणार दादांना, जेणेकरून शेतकऱ्यांचं मातीचा प्रत होईल आणि त्यांचं उत्पन्न वाढेल. हां,
काय सांगताल तुम्ही?
दादांचा प्रथम पारदर्शक कारभारावर भर असेल आणि बाकीचं मॉडिफिकेशन जे राहिलेलं असेल, उर्वरित गुणवत्ता प्रत्येक बाबतीत घडेल त्याच्यात असेल आणि एक खिडकी योजना राबवावी असं आमची दादांच्याकडे विनंती असेल.
दादा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, कारखान्याला किती वेळ देतील?
100% वेळ देईल, कारण बारामतीसाठी बारामतीला जसं लहान मूल जपतात तसंच दादा बारामती कारखान्याला सुद्धा वेळ देतील. दादा अहोरात्र काम करतात, पहाटे 5 वाजल्यापासून काम करतात.
5 वाजल्यापासून शनिवार रविवार 5 वाजल्यापासून सकाळचा वेळ देणार दादा. आणि दादा एवढ्यावर थांबणार नाहीत. राज्याचे साखर आयुक्ताचं खातं दादांकडे येणार आहे. त्याच्यामुळे जसं दादांनी चेअरमन झाले ते सगळं त्यांना लोकांसाठी करायचंय, त्यांना काहीतरी करून दाखवायचंय शेतकऱ्यांसाठी.
आनंदोत्सव तुम्ही आता कशा पद्धतीने साजरा करताय?
आता पेढे बिडे भरपूर, गुलाल उधळून, फटाकडे वाजवून दादांचं जल्लोष भरपूर मनापासून आम्ही करतो.
दादा कधी तुम्हाला भेटायला येणार?
दादा येतील आता दोन शनिवार येणार आहेत.
शनिवारी यायचे दादा.
शनिवारी. ओके, धन्यवाद. अजून कोण बोलणार आहे का? लाईव्ह चालू आहे, लाईव्ह कोण बोल खुश आहे? बोल कोण? आता एक लाईव्ह प्रक्षेपण, थेट प्रक्षेपण चालू आहे. दादांचे कार्यकर्ते तुम्ही सर्वजण आहात, काय सांगाल दादांच्या विजयासाठी?
आजचा विजय हा ऐतिहासिक विजय. आज आपल्याला थोड्या वेळात कळेल की आपल्या दादांच्या नेतृत्वाखाली श्री नीलकंठेश्वर पॅनलचे 21च्या 21 उमेदवार निवडून येतील असे ह्यात तीळ मात्र शंका नाही. आतापर्यंत 12 उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी आलेले आहेत, घोषित केलेले आहेत आणि अशीच ही गोडधोड कायम राहील.
आनंदोत्सव कशा पद्धतीने साजरा करताय तुम्ही आता?
आनंद कार्यकर्त्यांचा आमच्या सगळ्यांचा गगनात मावत नाही. प्रचंड बहुमताने आलेले हे सगळे पॅनल येणाऱ्या काळात दादा एक उच्चांकी जे त्यांनी घोषणा केल्या त्या पूर्ण करतील आणि सभासदांचा वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी अतिशय चांगला विचार करतील आणि त्यांच्या प्रपंचात एक आनंदाचं वातावरण 100% राहील, यात तीळ मात्र शंका नाही.
विकासाच्या बाबतीत काय तुमच्या अपेक्षा आहेत दादांकडे?
एकच वादा अजित दादा, विकासाचा वादा अजित दादा. आज तुम्ही बारामती आणि बारामतीचा परिसर बघितला तर हे नंदनवन केवळ दादा आणि दादाच करू शकतात आणि येणाऱ्या काळात माळेगाव कारखान्याचे चेअरमन देखील दादाच होणार असून त्यांचं कार्य हे आपल्या सगळ्यांच्या समोर असेल, आपल्याला ते बघायला मिळेल.
ओके, अजून कोण बोलणार आहे का अजून?
तर आपण पाहतोय सध्या कार्यकर्त्यांमध्ये आनंद उत्सव साजरा आहे. गुलाल उधळत आहेत, फटाके फोडत आहेत कार्यकर्ते. काय सांगचाल, दादांचा विजय झालेला आहे आणि तुमचाही विजय, कार्यकर्ते म्हणून काय बोलचाल?
इकडे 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 बोलतात दादा. दादा बोला.
बोला.
बोला दादा, दोन शब्द बोला.
काय सांगचाल दादांच्या विजयाबद्दल?
नाही नाही, 21-0ची आघाडी म्हणजे आहेच आणि सर्व पॅनल विजयीच होणार आहेत.
विजय होणार.
त्याच्यात काही शंका नाही.
बोला, काय सांगचाल, दादांचा विजय झालेला आहे.
बोला की दादा. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली
लाईव्ह थेट प्रक्षेपण चालू आहे, अनेक लोक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पाहत आहेत.
आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली निलकंठेश्वर पॅनलचाच विजय होणार. 21-0 म्हणजे 21-0, ऑन the spot.
okay.
यांचा मनमानी कारभार थांबणार आहे पूर्ण.
दादांकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला आता?
दादा पुन्हा अपेक्षा काय, जसा विकास त्यांनी बारामतीचा केलाय तसंच आता माळेगावचा करणार कारखान्याचा विकास पूर्ण आणि पूर्ण ताकदीने करणार आहेत दादा. त्याच्यामुळे 21-0 झालंय.
ओके.
नाही होणार, 100% होणार. 21-0.
आता किती तुमचे, आता किती उमेदवार निवडून आले?
13, पूर्णपणे 13 उमेदवार निवडून आले आमचे.
13. 17चा आकडा आघाडीवरती होता असं समज होतं आपल्याला.
विषयच नाही.
त्यातून 13 तर आताच लागले ना,
आलेले
हां,
अजून चालू आहे काउंटिंग.
अजून गटांची मोजणी चालू आहे.
अजून चालू आहे.
झिरो होणार त्यांचा, झिरो. परत त्यांचा नाद होणार नाही कारखाना उभा राहायचा. लुंगी डान्स करायचा परत, लुंगी डान्स, लुंगी डान्स.
तर आपण पाहतोय अनेक कार्यकर्ते सध्या आनंदोत्सव साजरा करतायत.